त्याचप्रमाणे
सातबारा कोराचा कोरा नारा देऊन खापा या गावात पोळ्याचा सण साजरा करण्यात आला. आज पोळ्याच्या सणाचे औचित्य साधून खापा या गावात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. प्रहार दिव्यांग संघटनेतर्फे पोळ्यामध्ये आलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या हातात सातबारा कोरा कोरा, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असे फलक घेऊन सर्व शेतकरी बांधव तसेच पोळ्यात आलेल्या लाडक्या बहिणीने सातबारा कोरा कोराचा फलक हातात घेऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे असा मोलाचा संदेश दिला. पोळा हा सण शेतकरी बांधवाकरिता एक महत्त्वाचा सण असतो. पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून शेतकरी बांधव पोळा सण साजरा करीत असतात. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी याकरिता माननीय बच्चूभाऊ कडू नेहमी प्रयत्नशील असतात. भाऊंनी दिलेल्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात पोळ्याच्या दिवशी शासनापर्यंत एक संदेश पोहोचवावा म्हणून प्रहार संघटनेच्या तर्फे सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा असा संदेश पोळ्यात आलेल्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी दिला आणि एक आगळा वेगळा पोळ्याचा सण साजरा केला. या प्रसंगी उपस्थित येथील सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग बांधव, कामगार बांधव, निराधार बांधव तसेच संपूर्ण शेतकरी, शेतमजूर बांधव व ग्रामवासी उपस्थित होते.